नुकतेच राज्याचे ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील दावल मलिक बाबा यांच्या दर्ग्याला धावती भेट दिली व दर्ग्यास चादर चढवण्यात आली. यावेळी गावात सुरू असलेल्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या स्मारकासाठी ग्रामस्थांनी निधीची मागणी केली. नुकतेच राज्याचे ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील दावल मलिक बाबाच्या दर्ग्यास धावती भेट देत चादर बहाल केली. यावेळी त्यांचे स्वागत विजय पठारे यांच्या वतीने करण्यात आले. नांदूर शिंगोटे गावात त्यांचे आगमन होताच फटाक्याच्या आतिषबाजीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच गोपाळ शेळके, ज्येष्ठ नेते आनंदराव शेळके, विनायक शेळके, शंकरराव शेळके, दीपक बरके, अनिल शेळके, भारत दराडे, शरद शेळके, निवृत्ती शेळके, नांदूर पोलीस ठाण्याचे प्रवीण आडांगळे, सोपान मंडलिक, संदीप भाबड, शशिकांत येरेकर, सुदाम भाबड, नाना पाटील शेळके, कैलास बरके आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी गावात सुरू असलेल्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या स्मारकासाठी निधीची मागणी करण्यात आली. त्यावर VR कामासाठी आपण पत्र द्या, मी निधी उपलब्ध करून देतो, असा शब्द ग्रामस्थांना मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिला. SN न्यूजसाठी नांदूर शिंगोटेहून प्रकाश शेळके.
नांदूर शिंगोटेचे भूमिपुत्र विजय पठारे साहेब यांच्यामुळे मंत्री महोदय हुसेन मुश्रीफ साहेब यांचं या गावाला आज पावलं लागलेली आहेत आणि निश्चित जो हा या ठिकाणी दर्गा आहे, सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान आहे आणि त्याला या ठिकाणी मुश्रीफ साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन भेट दिली, त्याबद्दल मुश्रीफ साहेबांचे या ठिकाणी नांदूर शिंगोटे ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो. आणि या नांदूर शिंगोटे नगरीत आपण या ठिकाणी आलात, ग्रामस्थ, सरपंच, पंचायत समितीचे सभापती, त्याचप्रमाणे सर्व संस्थांचे पदाधिकारी या सर्वांचं या ठिकाणी यांनी सर्वांनी मिळून साहेबांचं स्वागत केलं. मुश्रीफ साहेबांनी या ठिकाणी या गावाच्या विकासासाठी निश्चित मंत्रालयीन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्यांना भेट दिल्यानंतर आश्वासित केलेलं आहे की जी काही गावाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी काही मदत लागेल तर ती मदत त्या ठिकाणी मंत्रालयीन मदत या ठिकाणी मुश्रीफ साहेब पुरवणार आहेत. म्हणून मी साहेबांचे या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो आणि ज्यांच्यामुळे हा सुवर्णयोग घडून आणला ते आमचे विजय पठारे आणि अशोक पठारे यांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो.